नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. वयोवृद्ध आजीने खणखणीत आवाजात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर केले भाषण. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, शिक्षण महर्षी, थोर समाज सुधारक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या गावातील 85 वर्षीय वयोवृद्ध आजी श्रीमती पवित्राबाई जयवंत कांबळे हिने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येला आणि समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित कार्यक्रमात अगदी खणखणीत आवाजात भाषण दिले. आजीच्या या वयातील उत्साह, जोश आणि हिंमत तरुण तरुणींना लाजवणारी होती. गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या पुढाकाराने या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्मवीरांच्या गावातील 85 वर्ष वयोवृद्ध आजी पवित्राबाई जयवंत कांबळे यांचे विचार, त्यांचे मार्गदर्शन तसेच पूर्वीच्या काळी त्यांना आलेल्या अडचणी, भोगलेला त्रास याची जाणीव आजच्या तरुण पिढीला व्हावी, त्यांना योग्य दिशा मिळावी या उदात्त हेतूने समाजातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला समाज मंदिराच्या प्रशस्त जागेवर महिला मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी आजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील काही प्रसंग अगदी खणखणीत व टिपेला जाणाऱ्या आवाजात उपस्थित महिलांना सांगत होती. तिचा हा उत्साह, जोश, हिंमत तरुण तरुणींना लाजवणारा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ठेवलं स्वतःच्या परपंचासाठी बाबानं काय केलं नाही. मी अभिमानानं सांगतो की बाबानं मॅक मारली, बॅनिस्टर कोण आला तर ती मॅक निघत नाही. आमची मान ताट, आमचं काले ताट, आम्हाला कुत्र्याला किंमत होती ती आम्हाला किंमत नव्हती. आमच्या अंगावर माश्याचं हेडकुळ होत, पण ही कुणामुळं ताटमाट? बाबासाहेबामुळं. स्वतःच रक्त ठेवलं बाबासाहेबांना, स्वतःच रक्त ठेवलं म्हणून आम्हाला आता माणुसकी आली. आम्ही इतके दिवस अंधारात होतो, आम्हाला कुणामुळं? बाबासाहेबामुळं आम्ही उजेडात आलो, उजेडात आलो. रमाई दगड उचलाय गेली, पायावर दगड पडला, रक्त आलं पायातनं. मुकदम आला, म्हणला कसा आहे का पाय धरून बसली यास?
उठ आणि पाटी उचल. बॅलिस्टराची बायको रमाईनं पाटी उचलली दगडाची. कशासाठी? एखादी बाई म्हणली का सगळ्या जनतेसाठी तू झटतोयस? या रमाईनं किती साथ दिली. उपकार फिटल का लेकरांनीच की उपकार फिटायचा नाही असा बाबानं आमच्या लेकरांनी उपकार केला आणि आम्हाला उजेडात आणलं. जय भीम, जय महाराष्ट्र.